Vasai Virar शहर महानगरपालिकेचा उपसंचालक YS Reddy याच्या घरामध्ये करोडोची संपत्ती सापडलेली आहे.
महाराष्ट्रामध्ये जे सरकार बसलेलं आहे ते लोकाभिमुख सरकार आहे आणि त्यामुळे जिथे जिथे भ्रष्टाचार असेल, जिथे जिथे अन्याय असेल, तिथे तिथे तो रोखला जाण्यासाठी सरकार सगळे प्रयत्न करत आहे. आणि ही जी रेड असेल किंवा काय असेल, हा त्याच एक प्रयत्नाचा एक भाग.
500 कोटी आणि 450 कोटीची FD Vasai Virar शहर महानगरपालिकेचे आयुक्त मोडतात, त्याची कल्पना देखील आमदारांना लागत नाही.
बघा, आमदार आणि महानगरपालिका असं बघायला गेलं तर यंत्रणा वेगवेगळ्या आहेत. आपण तिरंगा यात्रा काढतो, आपण तिरंगा यात्रा काढतो, तिरंगाला सलामी देतो आहोत, त्याबद्दल आपण बोलूया.
महानगरपालिका असेल, नाही नाही नाही, उत्तर तर पाहिजे ना ताई. ताई
मी जे म्हंटल ना, जे दोषी आहेत त्यांच्यावर निश्चित कारवाई होणार.
नाही, पण याची कल्पना आहे का तुम्हाला 550 आणि 450 कोटी?
मला कल्पना आहे आणि असली असली काय नसली काय, जे काय मी म्हणते, जे होणार आहे, जे दोषी आहे त्या सगळ्यांना, हे 400 कोटीचं आता निघालं नाही, पुढे बघत राहा आणखीन काय काय निघ.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे उमरगोठणच्या नाक्यावरती. गेल्या काही महिन्यांपूर्वी पाकिस्तानच्या वतीने जो काही भ्याड हल्ला झाला होता त्याचं उत्तर ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारताने दिलेलं आहे. या संदर्भात संपूर्ण भारतामध्ये आता आपल्याला तिरंगा रॅली पाहायला मिळते. आज वसईत, नालासोपारा आणि विरारमध्ये देखील तिरंगा रॅली पाहायला मिळाली. आपल्यासोबत यावेळेला वसईच्या आमदार आहेत स्नेहाताई पंडित, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. ताई, जो काही ऑपरेशन सिंदूर यशस्वी झाला त्याबद्दल काय सांगा?
22 एप्रिलला काश्मीरमधल्या पहलगाममध्ये पाकिस्तानी दहशतवाद्यांनी हमला केला आणि तो हमला भारतीय सेनेवर नव्हता, तर भारतातल्या निष्पाप नागरिकांना त्यांनी मारलंय आणि तेही अशा प्रकारे मारलंय की ज्या जिवंत महिला होत्या त्यांच्या पती पत्नी फिरायला गेले होते आणि पत्नीला सोडलं आणि नवऱ्याला मारलं, अशा प्रकारच्या घटना झालेल्या आहेत. तर त्यामुळे पूर्ण देश हादरला होता आणि त्यांनी निरोप पाठवला होता की जाऊन मोदींना सांगा की आम्ही तुमच्या नवऱ्याला मारलेलं आहे. आणि त्यांना पाकिस्तानला त्यांची पाठवलेल्या निरोपाचं उत्तर हे चोख दिलेलं आहे आपल्या सैन्याने. बरोबर 15 दिवसांनी ऑपरेशन सिंदूर भारतीय सैन्याने लॉन्च केलं आणि पाकिस्तानचे 7 आतंकवादी तळ जे होते ते नेस्तनाबूत करण्याचं काम आपल्या सैन्याने केलेलं आहे. त्याआधी सिंधू करार हा संपुष्टात आणला, पाकिस्तानचं पाणी बंद केलं सरकारने. तर ह्या अशा प्रकारच्या अनेक गोष्टी आपल्या भारत सरकार तर्फे केल्या गेल्या ज्यांनी पाकिस्तानला चांगला धडा मिळालेला आहे. आणि मला असं वाटतं की या निमित्ताने भारतीय सैन्याचे आभार मानणं हे भारतीय नागरिक म्हणून आपलं कर्तव्य आहे, कारण ते तिथे लढतायत म्हणून आपण इथे सुरक्षित आहोत. त्यामुळे ही तिरंगा यात्रा आम्ही भारतीय सैन्याचे आभार मानण्यासाठी आणि त्यांना हे सांगण्यासाठी की आम्हाला तुमचा अभिमान आहे, आम्हाला तुमचा गर्व आहे आणि आम्ही सर्व भारतीय नागरिक तुमच्या सोबत उभे आहोत, हे सांगण्यासाठी या तिरंगा यात्रेचं नियोजन.
ताई, वसईत सध्या जी भ्रष्टाचाराची कीड लागली, काही दिवसांपूर्वी Vasai Virar शहर महानगरपालिकेचा उपसंचालक YS Reddy याच्या घरामध्ये करोडोची संपत्ती सापडलेली आहे. Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या आयुक्ताने 550 कोटी आणि 450 कोटी जी FD आहे ती मोडलेली आहे. ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत का तुम्हाला?
माहिती आहे आणि मी तुम्हाला या निमित्ताने हेच सांगू शकेन की आता जनतेचं राज्य आलेलं आहे. जे महाराष्ट्रामध्ये जे सरकार बसलेलं आहे ते लोकाभिमुख सरकार आहे आणि त्यामुळे जिथे जिथे भ्रष्टाचार असेल, जिथे जिथे अन्याय असेल, तिथे तिथे तो रोखला जाण्यासाठी सरकार सगळे प्रयत्न करत आहे. आणि ही जी रेड असेल किंवा काय असेल, हा त्याच एक प्रयत्नाचा एक भाग आहे. आणि त्यामुळे मी वसईची आमदार म्हणून मी सरकारचे आभार मानेन की त्यांनी Vasai Virar मध्ये जे काही चाललेलं आहे त्याकडे लक्ष दिलं आणि त्यांनी पावलं उचलली आणि यामध्ये जे कोणी कल्प्रिट असतील, जे कोणी आरोपी असतील, जे कोणी दोषी असतील त्यांना उचित शिक्षाही होईल अशी मला शासनाकडनं आशा आहे.
35 वर्षाच्या नंतर बदल झालेला आहे, परंतु मी पुन्हा एकदा तुम्हाला हा प्रश्न विचारतो की 550 कोटी आणि 450 कोटीची FD Vasai Virar शहर महानगरपालिकेचे आयुक्त मोडतात, त्याची कल्पना देखील आमदारांना लागत नाही. याच्या मागचं नेमकं काय कारण असू शकतो?
हे बघा, आमदार आणि महानगरपालिका असं बघायला गेलं तर यंत्रणा वेगळ्या आहेत. ते तिथे काय करतात हे आमदारांना सगळ्या गोष्टी कळणार आहेत का?
नाही, पण ताई, एक आमदार म्हणून तुम्हाला त्याची कल्पना तरी आहे का?
शेवटी ऐका ऐका ना, ऐका, पूर्ण, अहो उत्तर पूर्ण करू द्या ना, उत्तर पूर्ण करू द्या आधी.
बोला बोला.
की ज्या गोष्टी मी काय म्हंटल, सरकार ह्या सगळ्या गोष्टींकडे बघतं आहे आणि जोपर्यंत या सगळ्या गोष्टीचा छडा येत नाही तोपर्यंत मला असं वाटतं की या गोष्टीवर चर्चा न होणं चांगलं आहे. जे आहे ते सरकार बघतंय आणि जे जे दोषी असतील त्यांच्यावर निश्चित कारवाई होईल, याबाबत तुम्ही विश्वास बाळगा.
पण ताई, पहिली अशी महानगरपालिका असेल.
आपण तिरंगा यात्रा काढतो आहोत, आपण तिरंगा यात्रा काढतो आहोत, देशाला सलामी देतो आहोत, त्याबद्दल आपण बोलूया.
नाही नाही नाही, उत्तर तर पाहिजे ना ताई. ताई
मी जे म्हंटल ना, जे दोषी आहेत त्यांच्यावर निश्चित कारवाई होणार, त्यामुळे टेन्शन घेऊ.
नाही, पण याची कल्पना आहे का तुम्हाला 550 आणि 450 करोड?
मला कल्पना आहे आणि असली असली काय नसली काय, जे काय मी म्हणते जे होणार आहे, जे दोषी आहे त्या सगळ्यांना, हे 400 कोटीचं आता निघालं नाही, पुढे बघत राहा आणखीन काय काय निघेल ते.
पुढे पुढे बघत राहा काय काय निघेल. जर आपण पाहिलं तर Vasai Virar शहर महानगरपालिकेचे आयुक्त अनिल कुमार पवार यांनी काही दिवसांपूर्वी Vasai Virar शहर महानगरपालिकेची FD मोडलेली आहे. या संदर्भात ज्यावेळेला आपण आमदार स्नेहाताई यांना विचारलं तेव्हा त्यांनी सावध उत्तर दिलेलं आहे. Vasai Virar शहर महानगरपालिकेचा जो काही घोळ कारभार आहे तो आता लोकांच्या समोर आलेला आहे. काही दिवसांपूर्वीच Vasai Virar शहर महानगरपालिकेचे उपसंचालक YS Reddy यांच्या घरावरती ईडीचा छापा पडला. आपल्याला या सर्व विषय काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.